सासुर्वे गावामध्ये झालेलं. सासुर्वे गावामध्ये झालेलं. आज सभेला पावसानं हजेरी लावली, पण मला दिसतंय पावसाच्या पासून संरक्षण करून आडोशाच्या ठिकाणाहून आपण सगळे या सभेला उपस्थित आहात. या सभेला उपस्थित असलेले ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते रामकृष्णजी वेताळ साहेब, भीमराव काका, धनाजी पाटील, सासुर्वे गावातले सर्व प्रतिष्ठित मंडळी आणि ज्यांच्यापर्यंत माझा आवाज जातोय ते सर्व सासुर्वे गावचे नागरिक, भीमराव काकांनी आणि वेताळ साहेबांनी राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल आणि या विधानसभेच्या बाबतीत आपली काही मतं व्यक्त केली. दोन हजार आठ पासून या सासुर्वे गावचं आणि माझं नातं
नाही तरी पाऊस जोरात गाणभर पाऊस जरा.
दरवर्षी या ठिकाणी येणं जाणं, अडलेल्या लोकांची कामं करणं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सासुर्वे गावानं माझ्यावर खूप प्रेम केलं, आपल्याला यशापर्यंत पोहोचता आलं नाही, परंतु मला जाणवलं त्यावेळी वर्धन कारखान्याची निर्मिती सुरू केली आपण, त्यावेळी वर्धन कारखान्याचे शेअर्स घेण्यामध्ये सासुर्वे गाव या भागातनं सर्वात पुढं होत. मला आश्चर्य वाटलं की या ठिकाणी सह्याद्री कारखाना असताना वर्धन कारखान्याचे शेअर सासुर्वेच्या लोकांनी त्यावेळी घेतले कसे. जवळजवळ पहिल्या टप्प्यामध्ये साठ लोकांनी दहा हजार रुपयाचे शेअर या गावातून ऊस नेला जातो आणि त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातात.
या आठ वर्षाच्या काळामध्ये अनेक शेतकऱ्यांशी संबंध आला आणि त्यांच्या बोलण्यातनं जाणवलं की जोपर्यंत वर्धन कारखाना तयार होत नव्हता तोपर्यंत आम्हाला इतर कारखान्याला ऊस घालताना भीती वाटायची, कारण धामनेर आणि सासुर्वे या दोन गावची या दोन गावच्या शेतकऱ्यांना सह्याद्री कारखाना सभासद करत नव्हता. त्यामुळे ऊसाचं काय करायचं, ऊस बागायत असलेले गाव त्यामुळे कायम दबून राहील. परंतु आता या ठिकाणी अनेक कारखाने झाले आणि ऊसाच्या दबावातून एक गाव बाहेर पडलं आणि छत्रपती उदयनराजेंच्या निवडणुकीच्या वेळी भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यात या सासुर्वे गावानं मोठं मोलाचं योगदान दिलं. तिसऱ्यांदा पंतप्रधान करत असताना छत्रपतींच्या रूपानं भारतीय जनता पार्टीचा खासदार आपल्या गावाने निवडून दिला. खरं तर अनेक योजना या ठिकाणी वेताळ साहेबांनी सांगितलं, करोनाचा काळ आपल्या डोळ्यासमोर येतो. करोनाच्या काळामध्ये सुद्धा इथल्या ग्रामपंचायतमध्ये येऊन वर्धन कारखान्यानं सर्व रस्ते सॅनिटाईज करून दिले होते, सर्वांना मास्क पुरवले होते, अनेक प्रकारची मदत या ठिकाणी वर्धन कारखान्यानं सासुर्वे गावासाठी केलेली होती. अतिशय भयानक परिस्थिती, अनेक लोक आपल्याला आपल्या जीवातली सोडून गेली. असा काळ कुणालाही येऊ नये. अनेक जीवातली लोक आपल्याला सोडून गेली, काहींची नोकऱ्या गेल्या, काहींची शेती बंद पडली. अशा काळामध्ये पंतप्रधान पुढे आले. या देशातला एकही नागरिक अन्ना विचो वाचून भुका राहू नये म्हणून अन्न योजना चालू केली, अन्न सुरक्षा योजना चालू केली. त्याच्या माध्यमातून सासुर्वे गावातल्या ऐंशी टक्के लोकांना आज पण मोफत रेशनिंग आणि रेशनिंगवर गहू आणि तांदूळ मिळतात.
अजून पुढे पाच वर्ष ते मिळत राहणार आहे. लोक आजारी पडली, दवाखान्यात नेलं की किती खर्च येईल ह्याचं काही आपल्याला सांगता येत नाही. लाख रुपये खर्च येतोय, दोन लाख रुपये खर्च येतोय, पाच लाख रुपये खर्च येतोय. एक एक घर पिढ्याना पिढ्या गरीब होत. जमीन विकायला लागते, घर विकायला लागतं. हे काहीच नसलं तर सावकाराकडे दहा टक्क्यांना पैसे घ्यावे लागतात. म्हणून देशाच्या पंतप्रधानांनी योजना आणली, आयुष्यमान भारत योजना. या योजनेच्या मार्फत या सासुर्वे गावातल्या व्यक्तींना पाच लाख रुपये पर्यंत मोफत उपचार सातारामध्ये आणि कराडमध्ये होणार. आता कुणी गरीब होणार नाही. अशा अनेक योजना या ठिकाणी आपल्याला केंद्र सरकारनं दिल्या. गरीब लोकांना बँकेशी जोडलं, जनधन योजना आणली, शून्य पैशामध्ये बँकेत अकाउंट उघडलं. आज माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे त्या अकाउंटमध्ये आलं. या ठिकाणी शेतकरी अडचणीत आहे, म्हणून केंद्र सरकारनं पंतप्रधान किसान सन्मान योजना आणली. दोन हजार रुपये असे सहा हजार रुपये महिन्याला त्या ठिकाणी सासुर्वे गावच्या माझ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर. आज अखेर सासुर्व्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळजवळ अडतीस हजार रुपये जमा झाले. आज आपण बघतोय शेतकरी सुखी झाला पाहिजे, शेतकरी खुश राहिला पाहिजे, म्हणून भारत सरकारने निर्णय घेतला. दुधाचं आंदोलन झालं, दुधाचे दर पाच रुपयाने वाढवून दिले. काल परवा निर्णय घेतला, या सासुर्वे गावातले अनेक शेतकरी यांचा शेती पंपाचं वीज बिल थकीत होतं, यांचं शेती पंपाचं वीज बिल थकीत होतं. जवळजवळ सासुर्व्याचं अडीच कोटी रुपये वीज बिल या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी माफ केलं, शून्य केलं. आज या ठिकाणी आपल्याला सांगायला आनंद वाटेल, आजच काही लोकांना लाईटची बिल आले. अनेक लोकांची या सासुर्व्यामधले कोणाचं लाख रुपये लाईट बिल थकीत होतं, कोणाचं पन्नास हजार लाईट बिल थकीत होतं, कोणाचं दीड लाख लाईट बिल थकीत होतं. मला सांगायला अभिमान आहे की सासुर्वे गावामधलं आता एकही शेतकऱ्याचं लाईट बिल या ठिकाणी थकीत राहणार नाही. सगळ्यांना आता शून्य लाईट बिल या ठिकाणी येणार आहे. मला वाटतंय सासुर्वेमध्ये यायला सुरुवात झाली का नाही? भाऊ, आले का लाईट बिल? लिहिलं का त्याच्यावर एक लाख थकीत वजा शासनानं भरलेलं एक लाख, खाली शून्य शून्य रक्कम, हे सगळे येणार आलेला. खर तर अनेक योजना या ठिकाणी शेतकऱ्यांना राज्य सरकारनं दिलेल्या. तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद वाटेल, आजच निर्णय झाला, या राज्यातल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या अंगणवाडीमध्ये सेविकांना पंधरा हजार रुपये पगार केलेला, मदतनीसांना आठ हजार रुपये पगार केलेला. हे सरकार महिलांचं काळजी घेणारं सरकार. मला विचारायचं की एकनाथ शिंदे सरकार आल्यानंतर पहिली योजना माझ्या माता भगिनींसाठी केली. पहिली योजना केली एस टी मध्ये अर्ध तिकीट दिलं. आणि त्यावेळी तुम्ही विचार करा की त्यावेळी शरद पवार आणि उद्धव ठाकरे काय म्हणले. सगळ्या सासुर्वे गावातल्या मंडळींनी विचार केला पाहिजे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे म्हणले की एकनाथ शिंदे सरकारनं माझ्या माता भगिनींना अर्ध तिकीट दिले. हे जरा गडबड करू नका, या की इकडे. या बिन बोलता बसा तरी, नाही तर आता जरा बोलू नका. विश्वासराव, विश्वासराव आता बोलू नका, बसू दे, येऊ दे. या तुम्ही इकडे स्टेजवर. महिलांना एसटी मध्ये अर्ध तिकीट दिलं आहे का नाही तुम्हाला? अर्ध तिकीट गेला होता का नाही एसटीतनं? गेला होता ना? तुम्हाला अर्ध तिकीट दिलं, एसटीचा प्रवास वाढला. आणि त्यावेळी शरद पवार आणि उद्धव ठाकरे म्हणले की पहिलीच एसटी अडचणीत आहे, खड्ड्यात आहे, महिलांना अर्ध तिकीट दिलंय, ही एसटी आता डबऱ्यात जाणार. बघा, आठवा तुम्ही त्यावेळी शरद पवार म्हटले ते का नाही, उद्धव ठाकरे म्हटले ते का नाही? पण इथं माझ्या माता भगिनींची एकनाथ शिंदे सरकारने किंमत केली, कारण केंद्रातलं भाजप सरकार आणि राज्यातलं भाजप सरकार हे मातांना देवता मानतं, महिलांना माता मानतं. नवरात्रीमध्ये आपण नऊ दिवस देवीची पूजा करतो, नऊ रूपामध्ये देवीला पूजतो आपण.
आणि म्हणून हिंदू सनातन संस्कृतीमध्ये देवीला अनन्यसाधारण महत्व आहे. त्या मातांना अर्ध तिकीट दिलं. ताई, तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की वीस वर्षात कधी एसटी फायद्यात नव्हती, वीस वर्षात. पण तुम्हाला अर्ध तिकीट दिलं, तुम्ही काय केलं? मुलाला म्हटलं आता मला अर्ध तिकीट आहे एसटीनं चल. प्रसंगी नवऱ्याला पण म्हणला की आता एसटीनं चला मालक तुम्ही, मला अर्ध तिकीट आहे. वडील जर आजारी असलं तर भावाला म्हणला मी सातारला जाते डबा घेऊन, एसटीत मला अर्ध तिकीट आहे, तू थांब. परिणामी प्रवास वाढला, महिलांचा प्रवास वाढला, प्रवासी वाढले आणि कधी नव्हे ते वीस वर्षात एसटी नफ्यात आली ताई, एसटी नफ्यात आली. ही नारी शक्तीला वंदन केल्यामुळे झालं. ताई तुम्हाला माहित आहे, सगळ्यांनाच माहित आहे, इथं सासुर्वे गावामध्ये पंतप्रधानांनी ज्यावेळी पहिल्या वेळी शपथ घेतली आणि लाल किल्ल्यावरनं भाषण केलं, काय भाषण केलं की या देशातली माझी माता भगिनी कुठेही उघड्यावर शौचाला बसता कामा नये. त्या अगोदर आपण बघत होतो वड्याकडेला जाणारा रस्ता, अंधार पडल्यानंतर हातामध्ये तांब्या घेऊन जाणारी माझी माता भगिनी आपण बघितलं. पण या दहा वर्षामध्ये आता घराघरात शौचालय निर्माण झालं. बहात्तर पंतप्रधानांनी आपल्या माता भगिनींची इज्जत म्हणून अनुदान दिलं आणि घराघरात शौचालय केलं. आज या भारत वर्षामध्ये कुठेही महिला माता भगिनी उघड्यावर शौचालयाला बसत नाही. हे दहा वर्षातलं परिवर्तन, दहा वर्षातलं परिवर्तन. ताई तुमच्यासाठी दुसरी एक योजना आणली प्रधानमंत्र्यांनी. कुठली योजना आणली आठवते का बघा? ताई मी तुमच्याशी बोलतोय, कुठली योजना आणली? नरेंद्र मोदींनी दुसऱ्या वर्षी तुमच्यासाठी एक योजना आणली. बरं जाऊ दे. मला एक सांगा, इथं सगळे बसलेले सासुर्व्यामध्ये चुलीवर चपाती इथं बसलेल्या किती जणी करते? हात वर करा. चुलीवर चपात्या किती जणी करते? घरात स्वयंपाक नाही करत, गॅसवर करते. बहात्तर पंतप्रधानांनी योजना आणली उज्ज्वला गॅस. या भारत देशातली एकही महिला आता चुलीवर चपाती करत नाही. सासुर्व्यामध्ये मला एक घर दाखवा की ज्या घरामध्ये चुलीवर चपाती केली जाते, दाखवा एक घर. अहो ऊस तोडायला जर ऊस तोडी महिला आली तरी येताना एवढे एवढे सिलेंडर घेऊन येते. आता तुमच्या बांधावर जात नाही जळण गोळा करा, जळण गोळा करायला जाते का? जाते का? कुठे गेल्या चुली?
त्या चुलीमध्ये हातात ती फुकणी घ्यायची आणि धुरात फुरफुर करायचा, त्या श्वासोश्वासाबरोबर धूर पण फुफ्फुसात जायचा. माझ्या माता भगिनींचं फुफ्फुस निकामी व्हायची. भारत आपोआप होईल का? म्हणून एक योजना आणली, मातृवंदना योजना. मुलाची चाहूल पोटात लागतात. केंद्र सरकार आशा सेविका आणि अनुदान देत. काय तुम्हाला माहिती आहे? या आहेत का? आहे का कोणाची मुलगी? हात वर करा. बघा, एक पण नाही. ताई, तुम्ही एवढ्या संख्येने येत आहे, एक पण मुलगी नाही. का नाही हो? सासुर्वे गाव सगळं शेतकऱ्यांचं गाव, शेती प्रधान गाव. आईला वाटतं, बापाला वाटतं माझी मुलगी शिकली पाहिजे. ग्रॅज्युएट झाल्या मुली की आपण लग्न करून देतो. कारण सांगतो, मुलगी मोठी झाली, पण मुलीला आईच्या आईला आणि बापाला इच्छा, डॉक्टर हो, वकील हो, पण खिशात ज्यावेळी बाप हात घालतो त्यावेळी खिशामध्ये पैसा नसतो आणि पैसा नसल्यानंतर कुणी आईबाप मुलीला शिकवत नाही. म्हणून महाराष्ट्र सरकारने योजना आणली, या राज्यातली माझी शेतकऱ्यांची पोरगी कुठल्या पण जाती धर्माची असू दे, तिला आता इंजिनियर, वकील, डॉक्टर, शास्त्रज्ञ, वैमानिक होण्यापासून कुणीही रोखू शकणार नाही, कारण तिची सगळी उच्च शिक्षणाची फी महाराष्ट्र सरकार करणार आहे. सगळे पैसे महाराष्ट्र सरकार तुम्हाला देणार आहे. सगळ्या योजना तुमच्यासाठी केल्या जातात. आज शेतकऱ्यांची सगळी लाईट बिल शेतीची माफ केली, त्याची शून्य येणे थकबाकीची बिलं तुमच्यापर्यंत येतील ह्या दोन दिवसामध्ये. शेतकऱ्याला आठ तास मोफत दिवसाची लाईट द्यायचं वचन या ठिकाणी महायुती सरकारनं दिलेलं. आठ तास मोफत दिवसाची लाईट. माझ्या लाडक्या बहिणींना एक योजना आणली. कुठली योजना आणली तुम्हाला? बघा, सगळ्यांचं चेहरा खुललं, सगळ्यांचं चेहरा खुललं. लाडक्या बहिणींना योजना आणली, दर महिन्याला पंधराशे रुपये खात्यावर येणार. दर महिन्याला पंधराशे रुपये खात्यावर येणार. योजना डिक्लेअर केली अधिवेशनात. लगेच शरद पवार म्हणले, हे मी म्हणत नाही सांगत, हे पेपर त्या दिवसाचं काढून बघत आहे. शरद पवार म्हणले ही योजना चालत का नाही माहित नाही. काय म्हणले? ही योजना चालत का नाही माहित नाही, ही योजना चुनावी जुमला आहे म्हणले, पैसे आल्यानंतर बघू.
आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, आमच्या अंगणवाडी सेविकांनी फॉर्म भरले, पटापट पटापट फॉर्म भरले. पण राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी सांगितलं ही योजना येणार नाही, फॉर्म भरू नका. म्हणून राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांच्या बायकांनी फॉर्म भरले नाहीत. पण जसं माझ्या ताईच्या खात्यावर सोळा सतरा अठरा तारखेला खटाखट खटाखट पंधराशे रुपये आलं, तशी ती राष्ट्रवादीच्या पुढाऱ्याची बायको म्हणली, माझ्या शेजारणीला पंधराशे रुपये आलं, तुमचं राजकारण गेलं चुलीत, पहिल्यांदा जाऊन माझा फॉर्म भरा. आणि ताई काल तुमच्या खात्यात पैसे आले, तिसरा हप्ता आला ना. आज माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक ताईच्या हात्या हास्य, ताईच्या चेहऱ्यावर हास्य आहे. जवळजवळ साडेचार हजार रुपये माझ्या ताईंच्या खात्यात आले, साडेचार हजार. मला खात्री आहे निवडणूक लागेपर्यंत अजून एक हप्ता तुमच्या खात्यावर येईल. मला एक सांगा, तीन हजार रुपये पहिले तुमच्या खात्यात आले जुलै आणि ऑगस्ट, कसं वाटलं होतं? तीन हजार बँकेत आले, तीन हजारचा मेसेज मोबाईलवर आल्यानंतर कसं वाटलं? वाईट वाटलं, वाईट वाटलं. कशासाठी पैसे आले, नको मला पैसे. आनंद झाला. कधी तुमच्या खात्यावर कोणी तीन हजार रुपये पाठवले नव्हते. नोकरी असेल तर आला असत्या, कधी पाठवलं नव्हतं. पण लगेच तीन हजार रुपये आलं की मुलगा पण म्हणला, आई का पहिले जरा मला दे की थोडंफार पैसे. तुमच्या पैशावर हक्क चालू झाला. पण जे मोदींचे पैसे आले तुमच्या खात्यात नुसतं पंधराशे रुपये आले तर अख्ख्या सासुरवर बोंबाबोंब की महिलांच्या खात्यात पंधराशे आलं, महिलांच्या खात्यात पंधराशे आलं. तुमचं खातं कोणी उघडलं बँकेत? शून्य पैसे भरून पंतप्रधानांनी तुमची खाती उघडली जनधन योजनेतनं. म्हणून थेट कुठलाही एजंट मध्ये न घालता सरकार ते तुमचं खातं थेट पैसे तुमच्या खात्यावर आले. ते तुम्ही सगळे गावात सांगितलं. परंतु नरेंद्र मोदींचं अडतीस हजार रुपये या सासुर्वेच्या प्रत्येक घरात आलं, ते तुम्हाला कळलं का? प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर अडतीस हजार रुपये आले, एक रुपये मध्ये. हे असू दे, असू दे, नको काय.